नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras मध्ये संततधार, मोरणा धावंडेला मोठा पूर, प्रशासनाचा अलर्ट. पोळा मैदानासह शहरातील अनेक भागात साचले पाणी. गेल्या 12 तासापासून दिग्रस तालुक्यात संततधार पाऊस सुरू असून धावंडा व मोरणेला मोठा पूर आल्याने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाने सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहे. सकाळी 10 वाजेपर्यंत पाऊस सुरूच असून पावसाचा वेग वाढल्यास धावंडा व मोरणा धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. 2024च्या पावसाळ्यामधील आजचा हा सर्वात मोठा पूर आहे. नेहमीप्रमाणे शहरातील केशवनगर, शास्त्रीनगर, अंबिकानगर व त्याला लागून असलेल्या अनेक भागात पाणी मोठ्या प्रमाणात साचले आहे. तर उद्याला पोळा आहे. ज्या पोळा मैदानात पोळा भरतो तेथे पुराचे पाणी साचले आहे. एकंदरीतच पाऊस असाच सुरू राहिला तर 2023 सारखी परिस्थिती पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.